भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी विकास नवाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. देवळाली प्रवरा शहरातील काकासाहेब चौकातील क्रांतिकारी स्मारकास मुख्याधिकारी विकास नवाडे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तर देवळाली प्रवरा येथील पोलीस चौकी, आरोग्य केंद्र, होमगार्ड कार्यालय, श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाहू महाराज महाविद्यालय, वाड्या वस्त्यांवरील जिल्हा परिषद marathi शाळेत स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. नंतर शासकीय वेळेनुसार नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणात मुख्याधिकारी विकास नवाडे यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, देवळाली पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू आहेर, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी वर्ग, श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, स्काउट गाईड, माजी सैनिक, होमगार्ड, नागरिक, नगरपालिका अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर मुख्याधिकारी नवाडे आणि माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या हस्ते शांततेचं प्रतीक म्हणून कबुतरे हवेत सोडण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धेचं मान्यवरांच्या हस्ते बक्षीस आणि नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना गणवेश वितरण करण्यात आलं. अग्निशमन विभागात आग नियंत्रणासाठी दुचाकीचं लोकार्पण माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम यांच्या हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आलं. यावेळी मुख्याधिकारी नवाडे आणि माजी नगराध्यक्ष कदम यांनी शहरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.